ए भाडखाऊ, तुला कळालं का तू काय बोलला? तर भावांनो, आपण 2-4 दिवसापासून व्हिडिओ टाकले होते डोंगरे कुटुंबांना मदत भेटावं म्हणून. हे तर सर्वांनी बघितलंय, सर्वांना माहिती आहे. आपल्या पूर्ण ड्रायव्हर भावांनी पाहिजे एवढी मदत केली आहे. पुन्हा लहान मोठे सगळ्यांनी मदत केली, बरोबर. पण ह्याच्यातून मला एक मुद्दा सांगायचा. आजची बातमी बघितल्या, त्या भाडखाऊनं बातमी काय लावली माहिती का? तो पत्रकार कोण आहे ते, कोणचं ते काय नाव आहे त्याचं मला माहित नाही. त्या न्यूज लावली त्यांनी, ती बातमी लावली पेपरला. भाडखाऊनं लगे कुठून कुठून त्याला बातमी भेटली चुकीची बातमी लावायला की रील्सच्या नादामध्ये कामगाराचा मृत्यू. ए भाडखाऊ, तुला कळालं का तू काय बोलला? तू काय बातमी लावली ती तुला समजाय पाहिजे की नालायक. अरे त्या डोंगरे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. या म्हातारी आई बाबा इथं, त्यांची मालकीन अश्विनी ताई, एवढी एवढी बारकाली मुलं इथं. अरे तुला लाज वाटली का रे भाडव्या? तुला समजाय पाहिजे ना तू काय करायला लागला काय नाही, तू काय बोलला, तू बातमी काय लावली? दारू प्याला होता का? अरे दारू ऐवजी मूत प्यायचाच ना, पण अशी चुकीची बातमी लावायला नाही पाहिजे होतीस, कारण हे आम्हाला कुणाला पण लागणार. अरे कितीतरी माणसांनी मदत केली, लहान मोठ्या सर्वांनी, पार 100 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत काय जे असेल ती. पण तुला लाज वाटली का? तू बातमी कुठल्या पद्धतीने लावलीस नालायका? पहिली एकतर ऊसतोड कामगाराची त्या माफी मागतो, नाहीतर हा बघ सुट्टी नाही बघ. आम्ही व्हिडिओ तुझी बदनामी करणार का करणार, पुराव्याशी करणार. तो नालायकाने वागलास का नाही? कोणी कोणी भाड दिली रे तुला चुकीची बातमी लावायला? भाड कोणी दिली सांग ना. लाज वाटायला पाहिजे होती ना. बातमी ती चुकीची लावलीस का नाही? बोलणार माझ्या 10 कमेंट केस करतो, काही अडचण नाही. आम्ही एक एक रुपया त्या गरीब कुटुंबाला भेटण्यासाठी काय काय प्रयत्न केलेत, कसे कसे प्रयत्न केलेत आमच्या जीवाला माहिती आणि त्या कुटुंबाला माहिती या. अरे तुला काय माहिती भाडव्या? हा लाज वाटा पाहिजे होती ना. तू असं काय समजून बघितलंस? तुझ्यात जर घरामध्ये तशी जर काही घटना घडली असती तर तुला काय वाटलं असतं रे? हा स्वतःची लाज बाळगाय पाहिजे होतीस. भावांनो, ह्यो मूर्ख झालाय, आपण मूर्ख नाही. आपण सर्वांनी रुपयापासून मदत केली त्या कुटुंबाला. त्या कुटुंबातर्फे मी बी सर्वांचा आभारी आहे. पण असले बारकाव आहेत का नाही ही बातम्या लावणारे, त्यांना सुट्टी द्यायची नाही. मीडिया कुठली पण असो, एकाला पण चुकला की त्याला चुकीला उत्तर हे सर्वांनी द्या. एवढंच मला सांगायचं, याच्यापेक्षा जास्त काही सांगणार नाही. जय महाराष्ट्र.